काहीतरी करतातच.
हे सावकाश चल, तुला माहिती नाही, सगळे आठवण येतं. आणि इथे केळ आहे, पदूला बघायचं होतं, म्हटलं इथूनच बघ.
जास्त
पाणी तापते तिकडे.
आज आपण हे टोल मासा आहे ना, त्याचा रस्सा बनवूया.
हां अच्छा,
आणि थोडी बिलजी आहे आपली.
छान फ्रेश आहे ना एकदम. अशा प्रकारे आमचा आज होता दिवस पहिला. पहिल्या दिवशी आल्यालाच मच्छी भेटली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलोय गावी आणि संध्याकाळची वेळ आहे. आम्ही तर चाललो आमच्या खोपीवरती, कारण की वर्षामध्ये फाटी संपलीत ना,
लाकडं संपलीत जे.
फाटी आणायला जायचा वरती आम्हाला. सरपण असतात ना ते आपल्या खोपीमध्ये असतात, आईने ठेवलेत. आमच्या इथे खोप दिसते पण तुम्हाला इथून झाडेतनं दिसणार नाही. इथून असा शॉर्टकट रस्ता पण आहे, पण आम्ही चाललो असं वरून.
घे. दोन आणायचे, दोन घेऊन येऊया.
दोन गोळे बस होतील आपल्याला.
बस होतील जाईपर्यंत.
आणि इकडे हा प्रज्ञू, हा आला पाठवला लागला, हा पाठी लागलाय.
गॅस पण आहे, गॅस पण आहे ना.
गॅस हा आपल्या एमर्जन्सीसाठी, आणि बाकी जे जेवण असतं म्हणजे पाणी तापवणं, पानपण्यावरती वगैरे ते सगळं आपण चुलीवरती करत असतो. तर चला जाऊया आपल्या खोपीवरती, तुम्हाला खोप पण दाखवतो, गावाकडचा नजारा बघायला मिळणार आहे तुम्हाला. आणि मस्तपैकी गावची लाईफस्टाईल. आज आमचा पहिला दिवस आहे, आजच सकाळी आलो आणि दुपारी जरा रेस्ट केला जेवून, आणि आता चाललो आहे बाकीची कामं करायला.
चला.
आम्हाला आमच्या शेतावर पण जायचं आहे, बरीच कामं आहेत, 2-3 दिवस शेतावर जायचं आहे पदूला.
राहिलं कसं टाकायचं?
आणि आम्ही जरा इथे ना ही सगळी साफसूफ केली, म्हणजे एक्स्ट्रा वांगी वाढलेली ना ती कटिंग केली थोडी, म्हणजे तिला छाटणी करायला लागते, तेव्हा वांगीला आणखीन डेरी येते, आणखीन फुलं वगैरे येऊन चांगली वांगी धरतात. पण ही वांगी आम्हाला काढायची आहेत आता उद्या परवा. येताना वाल आणलेत ना, वालाच्या शेंगा, त्यामध्ये मस्त ही वांगी होतात. तर ही अशी वांगी आम्हाला मिळतात इथे घराच्या समोर थोडी तरी. आणि आम्ही चाललो आहे आता.
ती चावी हरवशील हा.
चावी तिकडे माझ्याकडे दे, माझ्याकडे चावी.
उंच झाले का जरा?
जरा उंच झाले ना हे. संध्याकाळची वेळ वाजलेत 4:30. चला
आपली फाट्यांची खूप माहिती आहे तुला, कुठं आहे ती?
पदूला माहिती नाही वाटतं खूप कुठं आहे ते. हे बघ पेपेऱ्या, ह्याच्यातले आकडू आपण खायचो. पावसामध्ये किती भारी वाटतं इकडे. वरती सहज जरी फेरफटका मारला ना एकदम फ्रेश होऊन जातो मन. ह्या टायमाला असं सगळं सुकतं एकदम. हे सावकाश चल, तुला माहिती नाही.
कोयती नाही आणली.
मग कशी काय आलेस, कोयतीशिवाय कशी आलेस?
पाणी सध्या भरपूर आहे, ओव्हरफ्लो होतोय. आमचा खेत्रूपर्यंत पाणी येतो. आणि असे गोयले असतात केलेले सरपणासाठी. फाटी हे आपल्या प्रत्येकाच्या जागा ठरलेल्या असतात, तिथे ठेवतात आणून. हे असे खोपी आहे सगळे इकडे. पावसामध्ये इकडे पाणी खूप असतं. तर तो आलेला ना पावसाळ्यात पण इकडे
हा एकदम चालेल.
आलेला ना. इथून खाली कड्या असतो पूर्ण खाली.
मला दे ना. हा, मी ते ठोकळा घेते, ठोकळा. चावी हरवशील, असं गोलगोल फिरवू नको, परत खाली गेली मग.
तुझा मॅच झालाय कलर ह्या गवतासोबत.
हा,
गवतासोबत तुझा कलर मॅच झालाय.
<laughs> थोडीच आहेत फाटी ना,
खूप छोटी झाली आता, कमी झाली ना आपण म्हणजे.
कुठून काढायची? तिकडून खालून काढूया ना.
हां, कुठून तरी जागा केली असेल आहे.
इथूनच असतं.
मंडळी पोचले फायनली आपल्या खोपीजवळ. ही खोप पूर्वी आमची मोठी होती, अशी पुढपर्यंत होती. हळूहळू तिची साईज छोटी होत गेली आणि आता हळूहळू फाटी पण कमी होत गेली. माणसं कमी झाली गावाला आणि राहणं कमी झालं. हळूहळू जंगलात पण जात नाही, फाटी कमी झाली. आता आम्ही ह्या वर्षी फोडणार होतो फाटी, बघूया काय प्लॅनिंग आहे ते आता आईला माहिती शिमग्याच्या टायमाला.
टावेल घेऊन, टावेल सांभाळायचं काम पदूचा.
इकडे या.
इथं बरा तो भीती असते माहिती आहे का, कोण असते जनावर.
हां, मग साईडला उभा राहा तिकडे. वार.
बराच दिवस आपण हात लावत नाही ना, मग आतमध्ये कोण बसून राहिलेला असतो शक्यता असते.
जवळचीच काढ, आतमध्ये नको जाऊ. गोयला काय रस्सी आणलीस की नाही?
आणलं.
तुझे गोयला घेणार आहेस?
काय म्हणजे
गोयला, गोयला म्हणजे फाटी घ्यायचा गोयला.
हे घ्या, ह्या रस्सा पकडा.
ह्या रस्सी आहेत त्या बघ, ह्यात फाटी बांधून घ्यायला लागतात, त्याला बोलतात गोयला. काय बोलतात?
घोयला.
गोयला ना रे, गोयला.
इथे टाकते हा खाली, म्हणजे ते गोला बांधायला पडेल.
बराटलीत की काय?
थोडीशी लागली.
गेल्या वर्षीची असतील ही, गेल्या गेल्या वर्षीची बहुतेक. खोप पण अशी वाटतं पडायला आली खाली,
बरं,
दराडीला एकदम. ह्याला बोलतात काय बोलतो? खोप. काय बोलतात?
खोप. कधी बाबू ही आणायला रानात जायचं ना फाटी आणायला.
हां, आणि इथून आणि खाली बा आपलं गाव दिसतं तिकडे. घर दिसतं का तुला? घर दिसतं का तुला?
हा नाही.
कुठे आहे?
हा, भारी दिसत रे.
हा काय आपलं घर इथे?
कुठे?
हा बघ समोर पहिला. अरे हा इथे, हा बघ, हा हा
हा बघ, आता तो.
हा. आता तो सूर्योदय होतो ना त्यावेळेस इथून का बघायला असं. सकाळी उद्या येऊया इथे बरं बघू. सकाळी 7 वाजता, 7च्या अगोदर यायला लागेल.
लवकर यायचा. हा, मध्येच दिसत ना, एक नंबर असेल.
पूर्ण सूर्य जो असं बिंब दिसणार, खतरनाक, एक नंबर सुपर दिसेल ते इथून. येऊया, बघूया कसं काय ते. इकडे केळी लावलीत आणि त्या केळीना केळी लागलीत. पाणी असतं तेव्हा चांगली मस्त झाली असते. मधू हे बघ केळी, केळी केळी आहेत.
काय केली?
हे बघ गोली का पोली. पदू किती लहान होता जेव्हा तुम्हाला आम्ही गावची व्हिडिओ दाखवायचो. आता बघा केवढा झाला, खलाशी बॉय. खलाशी बॉय बोलायचं तुला माहिती आहे? अजून काय बोलायचं?
काय?
गुगुला, पांजूला गुगुली, पदुडी, सगळे आठवण येतं. आणि इथे केळ आहे, पदूला बघायचं होतं, म्हटलं इथूनच बघ. हे बघा. मस्त कोक्या कोकी, हा कोका टाकला इकडे. आम्ही खेळायचो यासोबत पण.
काढा एक एक केला काढा.
कच्चा आहे रे बाबा,
हो पिकल घरी जाऊन.
कच्चा आहे तो. असा पूर्ण गावचा नजारा दिसतो इथून. आणि इकडे वरती बघता नाही आमचं ग्रामदेवत नामदेवीचं मंदिर आहे. तुला येतं का आवाज, पक्ष्यांचा आवाज येतोय? हे बघ, अशा प्रत्येकाच्या खोपी असतात. आता ही मोठी खोप आहे. आणि पूर्वी आमचा आहे ना असा रस्ता होता जायचा वरती बागलाच्या दोन्हीकडे, हा असा फिक्स रस्ता होता आमचा जायचा, खूप यायचो. आणि तेव्हा शेवरी खूप होत्या, त्या शेवरी तिथे गायबच झाल्यात, म्हणजे शेवरी दिसतच नाही. ह्या पूर्ण अशा रस्त्याला शेवरी आणि पारेंगे असायचे. काय काय वनस्पती झाडं आहेत ना ती नष्ट होत चालली जातात. हे बघा, ही शेवरी सगळ्या जुन्या संपल्या, ही पण एक शेवटची शेवर आहे. आणि या शेवरीमध्ये ज्या वेली असतात ना, त्या वेलींचं नाव मला आठवत नाही. आम्ही त्या वेलींचे तुकडे करून विकायला न्यायचो जावळ्यामध्ये. त्या औषधी वेली असायच्या, चांगलंच नाव काय ते. ते सगळं संपलं आता, इथे कोण नाही तिकडे. पारिंगे खूप असायचे ह्या पट्ट्याला. बघा, हा पारिंगा आहे काय रेअरली त्याचा शेवटची पिढी वाटते. पारिंगे, शिवणी, त्यानंतर मग शेवरी ह्या पट्ट्याला खूप होत्या. ते झाडं आता नष्ट झाले ॲटोमॅटिकली. बांधायला असा दोर आणलाय, त्यामध्ये फाटी लावायची लाईनमध्ये. मामी आहेत वाटतं. तू आधीच लाख मार, ते पाहिल्यात.
कुठे?
आवाज येतो. मग वहिनी पण आहेत. फाट्यांना जायची सिस्टम पण बंद झाली आता ना. कुठं गेले आम्ही वहिनी?
हो ताई
कुठं गेलेलो? यशवीला.
आजच आली सकाळी. हो, कुठे गेली फाट्याना? काय कराय?
आम्हाला वाटलं यशवीला गेलो की काय सुकटाना. आम्हाला वाटलं सुकटाना गेलो की काय यशवीला. <laughs> आता तर सिस्टम बंद झाली. अशीच लोक संध्याकाळची यायची गोईला घेऊन, गोईला घेऊन तिकडे इकायची, सुकटा आणायची.
अशी जायची काय मग? येताना असं गोयला घेऊन यायची.
पण तेव्हाची आई मजा असायची नाही, सुकटाना जायची, येताना गोईला घेऊन यायची परत अशी. हो
हा
हो, याला सुट्टी पडले ना नाताळची. ना आई आता नाही आधी, अजून आई गोरी नाही झाले, अजून गोरी नाही झाले.
आता शिमग्याला येतील ते.
<laughs> <laughs> नंदा न अ नंदा आईने टपला केलं नाही, आईला पाठव. <laughs> हो, या आईच्या सगळ्या जंगलीच्या मैत्रिणी गावच्या वाट बघतात आईची.
हे दे, हे दे मोठा चौका दे, काटा लागल बाबा.
अशी माणसं त्या वेशवीत नाही यायची, ह्या साईडने यायची, कधी ह्या साईडने यायची तर त्या साईड, ह्या साईडने शक्यतो नाही यायची, इकडून यायची रानवलच्या रस्त्याने इकडून अशी जाताना सातारा बितारा साईडने जायची. मी नाही कधी गेलो, पण लहान असायचो त्यावेळी मला आठवतं त्या वेशवीत जाऊन फाटी अशी जमा करून रानात ना, रानातच जमा करायची आणि तिकडे वेशवीत न्यायची. वेशवीतच्या लोकांना, तिकडे कोळी लोकांना त्यांची फाटी नसायची, ते त्या बदल्यात सुकटं किंवा मच्छी द्यायची आणि कोयले त्यांना द्यायची. मग येताना परत घरी येताना अशी कोयले आणायची, मच्छी आणि सुकटं घेऊन यायची घरी. संध्याकाळचा हा टाईम असायचा 4:30-5, आम्ही शाळा सुटायचा टायमिंग आणि ह्यांची कोयले गिले घेऊन यायचं टायमिंग.
आपण टाक.
सकाळी लवकर जायचे भाकरी बिकरी घेऊन.
थांब रे.
आता कोयल्यांचा व्हिडिओ करतो म्हणून आपल्या लक्षात आला, बरोबर त्या पण टायमातच झाल्या कोयल्यांच्या.
हा, आठवण आली, ताजी झाली.
आठवण आली, आठवण जागी झाली.
असतात अशा काय काय माणसांच्या गावाकडच्या आठवणी.
तुझा कलर त्या फाट्या बिट्याने खालच्या गवताला मॅच झालाय,
तर साडी तशी घातली.
दिसतच नाही कुठे आहेस ती पदू, मम्मी दिसतच नाही.
काय रे, हा गोयला पण सैल होतोय.
काय ढगाला असो काय आणलास नाळा, अलगतच घ्यायला लागणार आहे तुला.
ठीक आहे, म्हणजे पावडर पडते त्याची सगळी अंगावर. काहीतरी करतातच.
चला
आल्या कुठं गोयला बरोबर.
चल.
आता
त्यांची सोय.
आता चाललोय आम्ही घरी.
मला डेंजर मुंग्या आल्यात रे.
अरे खाली काय आहे?
काय बघ मुंग्या बघ, बापरे.
पदू काळ मुंग्या बहुत डेंजर आहेत. हो काळ मुंग्या बघा किती आहेत, पूर्ण बाहेर पडल्यात, खतरनाक.
पाय मारा ना. काय भेटणार आहे काय आम्हाला?
भेटणार आहे पूर्ण चावलं ना, वाटला ते अटॅक करते बघ.
गर्दी झाली,
सापारा पण मारतात ह्या टायमाला. किती आहेत बघा, भरलेत पूर्ण, खतरनाक आहेत.
गर्दी आली, गर्दी गर्दी गर्दी.
चला पदू, कल्टी मारूया, कल्टी मारूया, चल कल्टी मारूया चल.
ए, चल चल, पाय नको देऊ, पाय
चला हो.
चावली ना डेंजर. चिरपडीसारखा आवाज येतो कसा.
फाटी आणली आज, काहीतरी काम केलं गावचा. अरे
हो,
खाली गेलेलो,
गावचा काहीतरी काम केलं.
खाली बॉल गेला.
आता गावची कामं पण काही तेवढी झालीच नाही काही. फुलं मस्त आहेत.
डेंजर करून टाकलेला.
चावी कुठे आहे?
तुझ्याकडे होती ना?
माझ्याकडे पण नाही.
तुमच्याकडे होती ना? मी तुम्हाला दिलेला.
नाही तू नाही परत घेतलीस तू.
नाही,
हो
बघा जरा खरोखर
तुम्ही घेतलेला.
अरे पाडलं वाटत्यान.
का टाकलीच नाही, अशी गोलगोल फिरवते.
नाही टाकली, पप्पाकडे होती, माझ्याकडे नाही होती, मी
मग
नाही पण परत घेतलीस तू.
दिली नाही.
पक्का?
पक्का.
चावीच हरवले, चावीच हरवले.
मग पप्पाच्या खिशात चेक कर, चेक कर लवकर लवकर चेक कर.
बघ हाय का बघ. हाय हाय हाय, पडली वाटतं मग.
नाही. हाय.
हाय हाय शपथ,
पक्का जा उघड, नाही तर आता गोयला घेऊन परत जायला लागला असता.
भेटली असती का परत पहिली. तर आलो फायनली घरी. मस्त गरम गरम चहा प्यायला या. संध्याकाळची ओटीवरची चहा आपण मिस करत असतो एरवी मुंबईत असलो की.
म्याव दाखव, म्याव म्याव दाखव, म्याव दाखव.
मिस करतोय आम्ही तुम्हाला.
हॅलो,
आताच आलात,
काय करताय?
आताच आलात.
नमस्कार.
हो, जस्ट आताच पोचली मी. पाजूला बोलते, म्हटलं पदू गेला था, म्हटलं व्हिडिओ कॉल करते त्याला.
अदू पदू येणार नव्हता, अदूला बघायसाठी थांबणार होता.
म्याव दाखवतोय, म्याव दाखवतोय.
सोड सोड तिला सोड. हे बघ मांजर पांजू, हे बघ प्रांजू मांजर. दोन आहेत, दोन छोटे छोटे.
दुसरा पण दाखवा, दुसरा पण.
हा बघ व्हाईट वाला एक. ठेव इथे मांडे, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, पायावर ठेव. वरती नको चढव. आता येतोय गावाला, येतोय का गावाला? मस्त वाटतंय बघ, शांत एकदम.
संध्याकाळची वेळ आहे. आज घरी मच्छीचा बेत आहे. गावाला सर्रास मच्छी असतेच, तर आज पण गावात आमच्याकडे मच्छीवाले आलेले, वेशवीत आलेले कोळीन. तर तिने मच्छी आणलेली, त्यातली मच्छी आमच्या अर्धी मांजरीने खाल्ली, लक्षात नव्हतं.
म्हणजे मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली कट्ट्यावरती, थंड होती थोडी, म्हटलं थोड्या वेळ राहू दे. कधी येऊन तिने फरशा पाडला, लगेच लगेच खाल्ली तिने.
ओळखीच नाही. टोळ आहेत हे बघा, पोट भरून आणले एवढे ह्या टोळ आहे.
हे काय होते तो
आणि खाली कुठली मच्छी दाखवा जरा.
बिलची,
या हे टोळ, व्हाईट टोळ मस्त लागते.
बिलची जास्त आणायचं जरा,
आणि village आहेत, फ्रेश आहेत. वधूची आंघोळी झाले. वधू आज खाणार गावची फिशी. हे बघा, मांजराने आमचं अर्धी मच्छी फिनिश केली. त्यांच्या नशिबातली होती ती, खाऊन टाकली त्याने.
बरीच खाल्ली तरी नाही नाही म्हणता.
पोट बघा, सकाळी तिचं खाली होतं, आज पूर्ण खाऊन टाकलं. याला अर्धी तर खाऊन टाकले.
साईडला मनी आता जास्त मोठ.
पाणी तापते तिकडे. हां बरोबर आहे साईज, या साईजचीच कर.
आज आपण हे टोल मासा आहे ना, त्याचा रस्सा बनवूया.
हां अच्छा,
आणि थोडी बिलजी आहे आपली,
छान फ्रेश आहे ना एकदम. गावाला मच्छी एकदम ताजी येत असते.
मस्त फ्रेश आहे एकदम.
हां
आणि बिलजीची थोडी सुकी घालू आपण कांद्यात, बस झालं.
बिलजी आम्हाला एक टायमाला बस झाले तिघांना.
तेल गरम केलं, तव्यामध्ये घालते बिलजी.
बिलजा काय काय लोक मोदका बोलतात. बिलजा आणि हे कांटा आहेत, चपटी कांटा, कांट्यांचे प्रकार असतात.
ह्याची मच्छीची टेस्ट वेगळी लागणार आणि ह्या मच्छीची टेस्ट वेगळी लागणार.
टेस्टमध्ये फरक आहे.
हां, मसाला वगैरे सगळं सेम वापरणार, पण टेस्ट वेगळं घेणार ते.
हे बघा, हे आहे टोळ मच्छी. तर रस्सा करूया ना.
त्याचा रस्सा करा.
नाही जायचा.
नाही यायचं बघायला, नाही यायचं.
साईडला गरम आहे.
पाणी लागतं.
पाणी थोडा, मसाला थोडा लागेल. मीठ अंदाजाने ॲड केलं आहे. पाणी ॲड केलं शिजायपुरता. आणि असं तव्यामध्ये घालायला सुकी. पाण्याला मेन टेस्ट असते इथल्या गावच्या, बाकी काय नाही, कमाल पाण्याची आहे.
आंब्याची उसरी आहे.
आंब्याची उसरी आहे. इकडे आंबट आमसूल थोडं घालूया.
मच्छीमध्ये आंबट कुठले पण असू ते घालायचेच ना टेस्ट.
आमटीमध्ये पण घालायचे,
हे कितीतरी बनवून ठेवायची टोपला टोपला उसरी वर्षभर.
पण अनलिमिटेड प्रमाणात गावाला.
हां.
ते आता एकदम सिम्पल पद्धतीने घातलं आहे, पण याची टेस्ट जी आहे ना ती आपण वाटण घालून ती फेल असेल त्यासमोर, एवढी भारी लागते. जेवढी तुम्ही सिम्पल घालाल ना मच्छी तेवढी टेस्टी बनते. हे जे कोळीवाड्यातली मंडळी आहेत किंवा खास करून मच्छी खाणारे शौकीन आहेत त्यांना बरोबर माहिती असतं.
कारण ती रिअल ह्याची मच्छीची टेस्ट राहते ना.
राहते. हां, दुसरा फ्लेवर नाही कुठला.
आता त्याच्यावरती आपण झाकण मारून ठेवूया.
झाकण मारूया, मस्त पाणी सुटेल जरा.
मसाले
इकडे हळद, मीठ, मसाला तो परत मॅरिनेट करून घेते. हे पण आपल्याला रस्सा करायचा आहे. कांदा, लसूण फोडणी मस्त उकळी आले, वाफ सुटले चांगले. फायनली ॲड केले इकडे टोळ मच्छी.
टोळ
टोळ मच्छीचं कालवण स्पेशल आहे काहीतरी. बिंजे तर खात असतो, टोळ बऱ्याच दिवसांनी खातोय.
रस्सा करायचा आहे ना आपल्याला.
रस्सा कर बऱ्यापैकी, रस्सा कर. चालेल, तो द्यायला होईल आपल्याला.
आंबट घालते.
आंबट झाले कोकम, आंब्याची उसरी आहे रे.
उसरी आंब्याची, कोकम नाही.
झाली झटपट रेसिपी तयार 15-20 मिनिटात झणझणीत.
चालेल.
दुपारचं झोपत का नाही? लहान मुलं झोपतात काय येत नाही.
नाही येत ना.
त्याला नाही झोप, त्याला खेळायचं असतं.
दिवसाचा पुरेपूर वापर करून घेतो तो. एक नंबर एकदम त्याला फ्लेवर पूर्ण उतरलाच ना कांद्यामध्ये.
प्रज्ञू जेवून झोपला पण आणि बसलो होतो थोडं.
आम्ही पण निवांत जरा बसलो होतो, गप्पा झाल्या आणि जरा आता आमच्या गावची एक मीटिंग होती अर्जंटमध्ये, मीटिंगला गेलो होतो.
हां, मीटिंगला गेले होते ना तुम्ही.
संध्याकाळची कधी कधी असतात अशा मीटिंग एमर्जन्सी. मस्त झालं रे एकदम.
अशा प्रकारे आमचा आज होता दिवस पहिला. पहिल्या दिवशी आल्यालाच मच्छी भेटली. तशी आहे ना शुक्रवारची मच्छी येत नाही कधी, कारण की केळशीतल्या होड्या बंद असतात शुक्रवारच्या. आणि बेसवीत आली होती, कोळी आलेली.
पोळी नाही आले.
हां, साखरीत तर मी एक फेरफटका झालाच पाहिजे, कारण बरेच दिवस गेलो नाही आपण.
साखरीत जायलाच पाहिजे.
आणि ते घराची साफसफाई काय कशी काय त्याच्या येऊन गेली ना, आराम करून गेले ती पण,
तेजल आलेली मध्ये. म्हटलं जरा हप्ताभर होती इकडे गावात.
हप्ताभर आराम करून गेले. चपाती ती सकाळी बनवलेली काय आंबड, टोळीचा रस्सा आणि हे बेलजा असा पूर्ण राईस भात असणार आहे.
आंबट होती थोडी, तिखट रस्सा.
अरे यार, हे लादीचा मला जराही पटत नाही खाली. पूर्वी आपली जी होती ना मातीची, ती बेस्ट होती यार. बिलजा मस्त आहेत एकदम. बिलजांचा सीझन नाही तसं, पण आलेत बिलजा, काय माहिती. टोळीचा रस्सा काय झालाय खाऊन बघ, भारी ना, एक नंबर टेस्ट आहे.
मस्त आहे, वेगळी टेस्ट आहे.
आलो तयारी संध्याकाळची आंघोळीची विस्तव सगळी तयारी वगैरे सगळं तुम्हाला एक ओव्हरऑल बघायला मिळालं आहे. आणि गावचं वातावरणच भारी असतं, म्हणजे आम्ही हे सहज जीवन जगतो, कारण की आम्ही लहानाचं मोठं इथे झालो आहे. आमच्यासाठी हे सगळं नॉर्मल आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी आहे ना बघून भारी वाटतात. म्हणजे आपले व्हिडिओ अगदी परदेशातून बघतात, ज्यांनी गावाकडे राहिलेत आता त्यांच्या पुढच्या पिढीला ह्या गोष्टी माहीत नाही, ते दाखवतात तर ते रिलेट करतात.
हो.
मेन म्हणजे हा आपला उद्देश, म्हणजे व्हिडिओतनं लोकं त्यातनं हे घेतात की अरे बघा आम्ही पण असे एक टायमाला दिवस काढले, असे पण आपण राहिलो आहे.
बरोबर
म्हणजे आम्ही हे दाखवलं फक्त काय आम्ही हे करतो असं राहतो असं नाही, लोकं रिलेट करतात त्या गोष्टीला, म्हणून ते व्हिडिओ बघतात आपले, तेवढे प्रेमाने बघतात लोकं.
बरोबर
त्यातनं हा एक म्हणजे मतितार्थ आहे असं तुम्ही समजून आपले व्हिडिओ बघा. पुढचे तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा, आपण करायचा प्रयत्न करूया.
बरोबर. हो
आणि 2-3 दिवस आम्ही आहोत तेव्हा जेवढे शक्य होईल तेवढे करू.
करू. हां, bye bye, good night.
Bye, see you, good night, bye.